सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्हाला राजकारण नको, श्रेयवाद नको, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. माजी नगरसेवक राजू आवळे. कुरुंदवाडच्या पाणी प्रश्नासाठी गेल्या 95 दिवसापासून पालिकेसमोर साखळी उपोषण, धरणे आंदोलन करत आहोत. मात्र याबाबत येथील आमदारांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असून आम्हाला राजकारण करायचे नाही. कुरुंदवाड शहरातील नागरिकांसाठी स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं यासाठी आम्ही हे आंदोलन करीत आहोत. आमचा पाणी पुरवठा तात्काळ मंजूर करा, आम्ही श्रेयवादात पडणार नाही, असे कुरुंदवाड येथे माजी नगरसेवक राजू आवळे यांनी बोलताना म्हणाले.
कुरुंदवाडचा पाणी प्रश्न भिजत घोंगडे पडले असून याकडे येथील आमदार दुर्लक्ष करत असल्यामुळे येथील नागरिकांना गेल्या 95 दिवसापासून उपोषण व धरणे आंदोलन करावं लागत आहे. आंदोलनाच्या सुरुवातीला या ठिकाणी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या ठिकाणी भेट देऊन जूनच्या पहिल्या आठवड्यात पाणीपुरवठा पूर्ण करतो म्हणणारे पाणीपुरवठ्याचे काय झाले तेही सांगावे. आमदार नेहमी सांगत आहेत की पाणीपुरवठ्याचे काम अंतिम टप्प्यात आहे, हे कधी पूर्ण होणार हे त्यांनी जाहीर करावं, असं ते यावेळी म्हणाले. पाहूयात पुढे काय म्हणतात ते.
आज आम्ही कुरुंदवाड शहराच्या वतीनं, सर्वपक्षीय कुरुंदवाड शहराच्या वतीनं आज जवळजवळ 95 दिवस झाले, म्हणजे 3 महिने 5 दिवस झाले आम्ही कुरुंदवाडचा पाणी पुरवठा व्हावा, कुरुंदवाडला स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं व 14 कोटीची पाणी पुरवठा ही संपली आता आणि 50 कोटीची पाणी पुरवठा मंजूर करून कुरुंदवाडकरांना लवकरात लवकर पाणी मिळवून आम्ही बसलोय. या तालुक्याचे आमदार सांगत होते की अंतिम टप्प्यात आहे, पाणी पुरवठा होणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, अंतिम टप्प्यात आहे म्हणत होते.
मग अंतिम टप्प्यात होता तर मग बंटी साहेबांना विधान भवनामध्ये का मांडावा लागला प्रश्न? मग आपण कुठे गेलता आमदार साहेब, हे आम्हाला तर आमदारांनी सांगावं. प्रत्येक वेळा म्हणायचं अंतिम टप्प्यात आहे. मग काय कुरुंदवाड जनतेला तुम्ही खुल्यात काढायचा प्रश्न चालवलाय काय तुम्ही? या आमदारांनी आम्हाला या प्रश्नाचे उत्तर द्यावे. आम्ही काय जनता काय खुल्या लावडीची आहे काही? हा, आज पाण्याविना आम्ही बसलोय. आज या कुरुंदवाड शहराला जवळजवळ 35 लाख लिटर पाणी पाहिजे आहे. ही कुरुंदवाड पाणी नगरपालिका जवळजवळ 15 लाख लिटर पाणी देते. हा, आणि पैसे बाकी महाराष्ट्रात जेवढी पाणीपट्टी नाही तेवढी पाणीपट्टी ही कुरुंदवाड नगरपालिका घेते. मग आमदार साहेब, आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही प्रत्येक वेळा म्हणत होता की अंतिम टप्प्यात आहे, अंतिम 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 टप्पा म्हणजे काय ते त्यांनी सांगावं आम्हाला. साहेब, एकदा आम्ही ज्या वेळेला आम्ही बसलो उपोषणाला त्यावेळेला 8 दिवसांनी इथं आले आणि त्यांनी सांगितले की जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही तुमचा पाणी पुरवठा करणार. मग आता जून संपला, जुलै संपला, आता ऑगस्ट आला, तरी देखील तुम्ही पाणी पुरवठा करत नाही. विधान भवनामध्ये जर तुम्ही तोंड उघडलं नाही मग तुम्ही कुठे गेलता? विधान भवनात होता का नाही हे बी आम्हाला काय कळणं झालंय. मग आमचा पाणी पुरवठा करणार आहे का नाही करणार आहे? आम्हाला राजकारण नको, आम्हाला श्रेयवाद नको. राजकारण तुम्ही करा, श्रेयवाद तुम्ही करा, पाणी पुरवठा तेवढा तुम्ही करा. आम्ही ह्या स्टेजवर आमदार साहेब तुमचा येतं या स्टेजवर सत्कार करतो या कृती समितीच्या वतीनं. आम्हाला श्रेयवाद नको, आम्हाला राजकारण करायचं नाही आणि पाण्यासाठी तर आम्ही राजकारण करणारच नाही. बाकी तुम्ही पाणी पुरवठा करा, आम्ही ह्या स्टेजवर तुमचा भव्य असा सत्कार करतो. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.
यावेळी तानाजी आलासे, जितेंद्र साळुंके, महावीर आवळे, जितेंद्र साळुंखे, तुकाराम पवार यांच्यासह नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अमोल पवार, कुरुंदवाड.